हाय हॅलो नमस्कार. तर आजच्या एका नवीन व्हिडिओजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर थंबनेलवरनं तुमच्या लक्षातच आलं असेल की मी कॉलेजला चालले आहे. तर मी कॉलेजला का जात आहे आणि कशासाठी चालले हे तुम्हाला मी पुढं दाखवणारच आहे. तर चला तर मग आता पाहूयात पुढे. तर सगळ्यात अगोदर तर तुम्हा सगळ्यांचे मी खूप आभारी आहे, कारण तुमच्या प्रेमामुळेच आज आपली यूट्यूबची फॅमिली वीस हजार कंप्लीट झाली आहे आणि खूप असे व्हिडिओज आहेत ते ट्रेंडिंगला आहेत आणि खूप व्हायरल पण होत आहेत. त्यामुळे मी तुम्हा सगळ्यांची खूप खूप आभारी आहे आणि तुम्हाला खूप सारं thank you. चला तर मग मी आता कॉलेजमध्ये पोहोचले आहे, तर गाडी पार्किंग करते. आणि आजचा व्लॉग हा माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण सोळा वर्षानंतरनं मी पुन्हा कॉलेजची जर्नी म्हणजे कॉलेजचा अनुभव घेत आहे. तर हे पहा, हे बारामतीतलं टी सी कॉलेज आहे आणि हे बारामतीतलं सगळ्यात म मोठे कॉलेज आहे. इथे मी आत्ता ॲडमिशन घेतलं आहे लास्ट इयरला. तर टी वायला माझे ॲडमिशन आहे. आणि लग्ना अगोदर माझं तेरावी झालं होतं, तेरावीची एक्झाम मी दिली होती. लग्नानंतरनं रिझल्ट लागला आणि एस वाय आणि टी वाय हे माझं मागेच पडलं आणि काही ना काही सतत प्रॉब्लेम येत असल्यामुळे शिक्षण हे राहून गेलं. आणि खूप एक इच्छा होती की डिग्री कंप्लीट करायची आणि बी ए ग्रॅज्युएशन करायचं, पण हाऊसवाईफ म्हटलं की तुम्हाला माहितीच असतं, त्यातून मुलं मुलं झाल्यानंतरनं तर शिक्षण आणि माझ्यात इतका डिस्टन्स निर्माण झाला की शिक्षणातला क पण मला माहीत नव्हता. पण कुठेतरी एक मनात इच्छा होती की नाही, ग्रॅज्युएशन आपल्याला कंप्लीटच करायचे. आत्ता थोडी मुलं मोठी झाली, मग पुन्हा मी त्या दिशेने वळले आणि माझं जे स्वप्न होतं ग्रॅज्युएटेड व्हायचं ते मी आत्ता पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. तर बघा, इथे गर्दी रिसीट नंबर चेक करण्यासाठी झाली आहे. तर मी पण माझा रिसीट नंबर चेक करून घेतला आणि एक्झाम हॉल चेक केला. तर चला तर मग आता आपण जाऊया एक्झाम हॉलकडे. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की माझी इच्छा होती ग्रॅज्युएशन करायची, तसंच माझ्यासारख्या अनेक हाऊसवाईफ असतील ते असा विचार करत असतील की आता शिक्षण घेऊन काय करायचं, आपल्याला काही जॉब करायचा आहे का, जॉब करायचं नाही मग कशाला शिकायचं. तर असा विचार अजिबात करू नका. केवळ जॉब जॉबच केला पाहिजे यासाठी शिक्षण हवं का, तर अजिबात नाही. शिक्षणाने भरपूर गोष्टी चेंज होतात, आपल्या स्वतःमध्ये पण खूप बदल होतो आणि शिक्षणाला तसंही वयाची अट नसते. माझ्या लग्नाला सोळा वर्ष झाली आणि सोळा वर्षानंतर मी जर हा निर्णय घेऊ शकते की मला माझी इच्छा पूर्ण करायची आहे, तर पहा तुम्ही पण हे करू शकता. आणि हो, एखादी गोष्ट न करण्यासाठी आपल्याकडे हजारो कारणं असतील, पण ती गोष्ट करण्यासाठी एक कारण जरी असेल ना तरी आपल्याला कोणी थांबवू शकत नाही. आणि हा माझा पर्सनली अनुभव आहे, कारण मला ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं हे माझं स्वप्नच होतं आणि ते मी. तर हे बघा, एक्झाम हॉलमध्ये हे सगळे बसलेले ताजे विद्यार्थी आहेत आणि हो, सर पण आले आहेत सुपरवायझिंग करायसाठी. तर चला राहिलेला व्लॉग आपण नंतर पुढे कंटिन्यू करूयात.
तर हे पहा, एक्झाम हॉलच्या बाहेर मी पाच मिनिट अगोदर माझा पेपर झाला होता आणि मी बाहेर आले आणि हे सगळे विद्यार्थी पण म्हणजे पेपर सुटला होता आणि आता आम्ही निघालो आहोत घरी. तर माझ्याबरोबर एक फ्रेंड म्हणजे लास्ट इयरला माझी आणि तिची ओळख झाली होती. तर आम्ही हिची आणि माझी एक्झाममुळेच ओळख झाली, अशी काही आमची जास्त ओळख नाही आहे.
तर
तर मला हिचंही खूप कौतुक वाटतं, कारण माझा तरी सोळा वर्षाचा डिस्टन्स होता, पण हिचा तर खूप मोठा डिस्टन्स, म्हणजे हिचा मुलगा बारावीची एक्झाम देऊन आता नेक्स्ट इयरला ॲडमिशन घेतलं इतक्या वर्षात. म्हणजे हिचं खूप छान उदाहरण आहे त्या मुलींसाठी ज्या लग्न झाल्यानंतर एक किंवा दोन वर्षातच म्हणतात की काय करायचं आहे आपल्याला शिकून घेऊ शिक्षण घेऊन आपल्याला काही जॉब करायचा आहे का, असा विचार निगेटिव्ह करतात. तर त्यांना एकच सांगेल की शिक्षण ही अशी गोष्ट आहे ती कधीच वायाला जात नाही आणि शिक्षणामुळे आपला आत्मविश्वास खूप वाढतो. फक्त ते म्हणतात ना, आवड असेल तर सवड निर्माण होतेच, फक्त आपल्याकडे जिद्द आणि चिकाटी पाहिजे ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी. तर सगळ्यात जास्त आनंद तर मला या गोष्टीचा होतो आहे की आत्ता मुलांच्या शाळेत फॉर्म भरताना आईचे शिक्षण विचारतात, तिथे मी आता फायनली ग्रॅज्युएशन कंप्लीट असं लिहिणार आहे. तर चला, मी पोचले आहे घरी आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो नक्की.